T V nine माझा लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे गणेश राठोड. बघूया आजचे विशेष बातमीपत्र. माहूर तालुक्यातील मौजे शेकापूर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी काकड आरतीचे आयोजन. शेकापूर येथे गावातील काही सुज्ञान नागरिकांच्या सहयोगाने दरवर्षी काकड आरतीचे आयोजन करून तुळशीच्या लग्नापर्यंत गावातील प्रत्येकांच्या घरी जाऊन तुळशीच्या वृक्षाला पाणी घालून विधिवत पूजा अर्चना करण्यात येते. त्यानिमित्ताने गावातील सार्वजनिक ठिकाण, रस्ते, सेवालाल मंदिर, हनुमान मंदिर यासह इतरही मंदिर परिसर काकड आरतीच्या या सुज्ञान मंडळीकडून साफसफाई करण्यात येते. त्यामुळे गावातील वातावरण अगदी भक्तिमय राहत असून जणू गावात साक्षात पंढरीच अवतरली असा भासही यावेळी गावकऱ्यांना होतो. त्यानिमित्ताने गावातील प्रत्येकांच्या घरी या मंडळींना मोठ्या उत्साहात अल्पहारासाठी बोलावून त्यांची शुश्रूषा करण्याचे महान कार्य सुद्धा यावेळी गावकरी करत असतात. त्यानंतर अखेरच्या दिवशी महाप्रसादाचा भंडारा करून या कार्यक्रमाची सांगता करण्यात येते. या भक्तिमय सोहळ्याचे आयोजन गावातील तंटामुक्ती अध्यक्ष श्री तानाजी राठोड, भाऊराव चव्हाण महाराज, पवन चव्हाण नायक, किशोर राठोड पुजारी, इंदल राठोड, सुदर्शन राठोड, ओमकार कारभारी, योगेश बेहरे, महावीर राठोड, निखिल जाधव, गावातील नायक अर्जुन चव्हाण, आदेश चव्हाण, राजू उर्फ चेंडा जाधव यांच्या वतीने करण्यात आले आहे. तर या प्रेरणादायी सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला तथा गणेशभाऊ मित्रमंडळाचे संपूर्ण कार्यकर्ते अथक परिश्रम करणार आहेत. Bureau report, T V nine माझा लाईव्ह न्यूजसाठी गणेश राठोड, शेकापूर.